नीतीमत्ता एका कथेतून सांगतो. साधारणतः दहा एक वर्षापूर्वीची गोष्ट होती. सांगली टू कोल्हापूर विना वाहक विना थांबा बस चालायची. राजेशने बरोबर सकाळी आठ वाजायला बस पकडली. नेमकी नवरात्र, त्यात शुक्रवार, प्रचंड गर्दी होती. राजेशच्या बाजूला पासष्ट सत्तर वर्षाची एक म्हातारी बसलेली होती. गाडी सुरू झाली. खिडकीतून गार वारं मस्त आनंद देत होतं. साधारण हातकणंगले ओलांडल्यानंतर आजींनी राजेशला प्रश्न केला, होय रे दादा, ह्या मास्तर आला नाही अजून? मास्तर म्हणजे कंडक्टर रे. आजी, याला कंडक्टर नसतोय, ते लिहिलंय का तिथे, तुम्ही वाचलं नाही का? मग रे आता तिकीट? आजी डोक्याला हात लावूनच म्हणाल्या, ते एस टीत बसायच्या आधीच काढायला लागतं. आता रे, मी तर तिकीट नाही काढलंय. आजी अजून चिंतेत म्हणायला लागल्या, तिकीट कोणी चेक करायला दंड भरायचा. काय काळजी करू नको म्हातारे, त्यांना सांगतोय मी, तुला वाचायला येत नाही म्हणून तू तशीच चढली. ते पुढे म्हणाल्या, होय रे, इयत्ता दुसरीपर्यंत शिकली, मोरबी शिकली असती, पण बाने डायरेक्ट चुलीपाशी जाऊन बसवलं बघ. ते मरू दे तिकडं, या वाचाय येतंय मला. कोल्हापूर सांगली वाचूनच बसले यात, फक्त बाकीचं गडबडीत राहिलंय की. राजेश बोला, आजी ते ठीक आहे, आता सांगायला काय जातं, वाईस खडा मारून बघू की, तसंही बेनं ते कंडक्टर ऐकत नाही, सांगू त्याला आपण, ऐकलं तर ऐकलं. आजी दोन मिनिटं काहीच नाही म्हणाल्या. पद सावरतच हळूच म्हणाल्या, हे गरिबी विरिबी परवडली, पण ते अडाणीपणाचं शिक्क लय बेकार. राजेश विचार करत होता या सगळ्या झांगडगोत्याचा. गाडी केव्हा कोल्हापूर स्टँडमध्ये शिरले कळलंच नाही. राजेशने खिडकीतून डोकावून पाहिलं, बाहेर कुणीच तपासायला नव्हतं. आजीला पटकन म्हटला तो, आजी सुमडीत उतरा आणि इकडे तिकडे बघू नका, लगेच स्टँडच्या बाहेर पडा. आजी काहीच नाही बोलली, तशीच निघून गेली. राजेश बाहेर आला, गाड्यावर मस्त चहा मारला. तेवढ्यात आजी पुन्हा दिसली राजेशला. राजेश तिला म्हटलं, आजी अजून इथंच? आजीनं चोळीत खुपसलेलं पर्स काढली, त्यातून एक तिकीट बाहेर काढलं आणि राजेशच्या हातात दिलं, हे फाड आता, मी आत्ताच काढून आले कोल्हापूर टू सांगलीचं तिकीट. राजेश चकित होऊन म्हणाला, आता कशाला काढलं म्हातारे, काही गरज नव्हती, तू निघाली होती की. म्हटलं, आजी तुला पैसे जास्त झाले असतील तर मला नाश्ता खाऊ घाल गं हॉटेलात. आता तुम्ही पोहोचला होता, काय गरज होती तुम्हाला तिकीट काढायची? <laughs> आजी हसली, म्हणाली, ज्या दर्शनाला आले त्या अंबाबाईने तिची जबाबदारी पार पाडली बघ, कुठलंही गालबोट न लावता इथवर आणलंय. महालक्ष्मीच्या दारात जायचं आणि ते बी कोणाची लक्ष्मी लुबाडून, हे बरं नाही.
मग आता म्या किमान हाय तेवढं तिकीट काढून फाडून टाकलं म्हणजे की झाला रे हिशोब बराबर. राजेश काहीच न बोलता आजीने दिलेल्या हातातलं तिकीट काढलं आणि ते फाडून टाकलं. आणि आजी तशी निघून गेली अंबाबाईच्या दर्शनाला. मी राजेशने मात्र तिथे हात जोडले. मित्रांनो, ह्या गोष्ट मला एक शिकायला मिळालं, कोणी बघत जरी नसलं, कोणाला कळलं जरी नसलं तरी आपल्या नीतिमत्तेला डाग लागू देता कामा नये. ते म्हणले वैरे असले त्रास देतं ते. ह्या गोष्ट मला शिकायला मिळालं. तुम्हाला अर्थात लक्षात, तुम्हाला काय लक्षात आलं असेल तर तुम्ही घेऊ शकता.